व्हॉट्सअॅप स्टेटसवर स्वतःला श्रद्धांजली वाहत तरुणाची आत्महत्या कोरुचीमध्ये व्हॉट्सअॅपवर दोन स्टेटस अपलोड करून एका तरुणाने आत्महत्या केली असल्याची घटना समोर आली आहे धक्कादायक बाब म्हणजे त्याने या स्टेटसमध्ये स्वतःला श्रद्धांजली वाहिली होती शुभम सावरे वयवर्ष अठ्ठावीस असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे शुभमने गळफास घेऊन आपले जीवन संपवले कोरोची तालुका हातकणंगले येथील बॅनबेरी टेक्स्टाईल समोर शेतातील आंब्याच्या झाडाला गळफास लावून घेतल्याची ही घटना उडकीस आली या प्रकरणी शहापूर पोलिसांनी आत्महत्येची नोंद केली आहे रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी त्याने शेतात आंब्याच्या झाडाला दोरीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आढळून आले शुभमने आत्महत्या करण्यापूर्वी स्वतःच्या व्हॉट्सॲप स्टेटसवर दुपारी एक वाजण्याच्या सुमारास लवकरच भावपूर्ण श्रद्धांजली स्वतःलाच असा मजकूर असलेला स्टेटस व आपली माणसे नाराज झाली की त्यांची आणि आपली शेवटची भेट स्मशानात होते अशा आशयाचे स्टेटस ठेवले व्हॉट्सअॅप स्टेटसवर अशा दोन प्रकारचे स्टेटस ठेवून स्वतःला भावपूर्ण श्रद्धांजली असा मजकूर असणारा स्टेटस त्याने ठेवला त्यानंतर त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची घटनास्थळी चर्चा सुरू होती शुभमचे व्हॉट्सअप स्टेटस पाहून त्याचे मित्रपरिवार व कुटुंबियांना धक्का बसला माहिती करताच घटनास्थळी मित्रपरिवार व बघ्यांनी गर्दी केली होती असल्या प्रकारामुळे घटनास्थळी हळहळ व्यक्त होत होती तर याबाबतची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे